मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झाल्यानं ते सोलापूरला आले नाहीत. आठ ते दहा दिवसात पुन्हा सोलापूरला येण्याचं आश्वासन त्यांनी दिल्याचं शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी सांगितलं.
मंगळवारी सोलापुरात लाडकी बहीण वचनपूर्ती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा होणार होता. मात्र ऐनवेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झाल्यानं त्यांनी सोलापूर दौरा रद्द केला. आठ ते दहा दिवसात ते पुन्हा सोलापूरला येतो म्हणाले, अशी माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी सांगितलं.
महाराष्ट्र राज्याचे लाडके भाऊ सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे आज सोलापूर दौऱ्यावर येणार होते, परंतु त्यांची अचानक तब्येत खराब झाल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना ट्रीटमेंट घेणे गरजेचे होते, त्यामुळे त्यांना येता आलं नाही. परंतु मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या पद पदाधिकाऱ्यांशी संवाद साधलेला आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की लाडक्या बहिणींसाठी नक्कीच मी सोलापूरमधल्या बहिणींना भेटण्यासाठी लवकरच या ठिकाणी मी दौरा करेन आणि त्या बहिणींचा नक्कीच न भेटण्याचं देखील मला दुःख आहे. परंतु तुम्हाला माहीत आहे की मुख्यमंत्री साहेब हे पहाटे तीन तीन चार चार वाजेपर्यंत काम करतात. आज अनेक दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असताना थोडासा तब्येतीचा त्यांना त्रास झाला आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते येऊ शकले नाहीत. परंतु आम्ही शिवसैनिक म्हणून या ठिकाणी शिवसेना भवन कार्यालयाचं देखील उद्घाटन हे खरं तर आयोजित केलेलं होतं आज, परंतु आम्हाला मुख्यमंत्री महोदयांची तब्येत महत्त्वाची आहे. आज लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे असं ज्या पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं ह्या लाडक्या बहिणींचा भाऊ आमचे दैवत हे कायम त्यांची तब्येतीची काळजी घ्यावी असं मी सिद्धरामेश्वर चरणी आज आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रार्थना केलेली आहे. सोलापूरला आज नाही तर कधी ना कधीतरी येतील आणि ते आपल्या लाडक्या बहिणींना आणि आम्हाला कार्यकर्त्यांना नक्की भेटतील. खरं तर अनेक वेळा सोलापूरला आल्यानंतर आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना त्यांनी वेळ दिलेला आहे. सामान्य कार्यकर्त्यांसाठी अहोरात्र झटणारे मुख्यमंत्री आहेत, परंतु जी घटना आज त्यांच्या तब्येतीमुळे झालेली आहे त्यामध्ये जे काय नाराजीचं एक जे नाराज ह्या महिला वर्ग झाला, ज्या लाडक्या बहिणी झाल्यात त्यांना एक मुख्यमंत्री महोदयांचा प्रतिनिधी म्हणून लाडक्या बहिणींना नक्की सांगतो की तुमचे भाऊ हे नक्कीच आपणाला लवकरच भेटतील असा मला विश्वास आहे.